ज्वारीची किंमत एकशे एक्क्याण्णव रुपयाने वाढवली, तूर वाढवली, उडीद वाढवली. फक्त वाढवली कागदावर नाही, फक्त वाढवली कागदावर नाही, तर हमी भावाने शेतकऱ्यांचा माल खरेदी करण्याचा निर्णय जर कोणी घेतला असेल की केंद्र सरकारमध्ये मोदी साहेबांनी घेतला. मला मुद्दाम सांगायचं आहे मित्र, मला मुद्दाम सांगायचं आहे, आपला खासदार जो केंद्रात पाठवायचा आहे तो सत्ताधारी पक्षाला पाठवायचा आहे. सरकार आलं केंद्रामध्ये, मोदी साहेब पंतप्रधान तिसऱ्यांदा झालेले लक्षात ठेवा, देशाचे प्रधानमंत्री म्हणून ते कार्यरत आहेत. आता मोदी साहेबांना आपल्या जिल्ह्यातून शक्ती दिली पाहिजे. आपल्या जिल्हा आपला खासदार जो आहे तो दिल्लीमध्ये जाऊन आपली कामं करणार. आपला नॅशनल हायवे, आमच्या रेल्वेचं काम, आमच्या पुण्या नांदेड लातूरचं काम, नांदेड बिदरचं काम, आमच्याकडचं मोबाईल सर्व्हिस, असंख्य योजना आहेत ज्या मोदी साहेबांनी तुम्ही सांगितलं तर पाच ते दहा मिनिटामध्ये सांगितलं तर पाच ते दहा मिनिटामध्ये मोदी साहेब आपल्याला आपल्या जिल्ह्यातल्या विकासाच्या कामाला मदत करणार आहे. पण खासदार विरोधी पक्षात बसून शिव्या देणारा खासदार आम्हाला नकोय, आम्हाला मोदी साहेबांना मदत करणारा खासदार पाहिजे. आणि म्हणून संतुक हंबर्डे या ठिकाणी आपले खासदार म्हणून आपल्याला निवडून द्यायचं आहे, हे लक्षात ठेवा. जोरदार टाळ्यांनी आपलं समर्थन संतुक हंबर्डेंना आपण द्या की ज्याच्यामुळे खासदार आपला दिल्लीत जाऊन मोदी साहेबांचे हात मजबूत करेल आणि केंद्र सरकारकडून आपली कामं करून घेण्याकरता आपल्याकडे उपयोग होईल. आपली विधानसभेला आपण ताईला तिकीट दिलं, मोदी साहेबांचे आभार मानतो, मोदी साहेबांचे आभार मानतो. आपले नवीन उमेदवार, जो मतदारसंघ शंकरराव चव्हाण साहेबांनी सांभाळला, जो मतदारसंघ अशोक चव्हाणांनी लढवला एवढा वर्ष, आता त्या मतदारसंघामध्ये पुढची जबाबदारी आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने श्रीजया सांभाळणार आहे. श्रीजयाच्या माध्यमातून आपण या मतदारसंघाला एक नवीन तरुण सुशिक्षित जाणकार ॲडव्होकेट असलेला या ठिकाणी उमेदवार आपल्याला आपण निवडून आणायचा आहे. आणि म्हणून मित्र, आपल्याला दुसऱ्या कुठलाच विचार करायचा नाही. ही निवडणूक आपल्या भागामध्ये आपल्या आगामी काळामध्ये पुढच्या पाच वर्षासाठी, पुढच्या पाच वर्षाकरता आपल्याला ही निवडणूक अतिशय महत्त्वाची आहे. आपल्या जिल्ह्यातल्या असंख्य विकासाला कामं आपल्याला करायची आहेत. आणि म्हणून मित्र, आता वाट बघू नका. वीस तारीख येते जवळ, तीन चार तीन दिवसावर वीस तारीख आलेली आहे. आता वाट पाहू नका, कोणी येईल उद्या, कोणी येईल परवा. आपण लक्षात ठेवा, मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपली दिशाभूल करण्यात आली. संविधान बदलणार, आरक्षण जाणार, एस सी एस टीचं आरक्षण जाणार. काय झालंय असं? काय झालं का असं?
मग तुमचं आरक्षण कायम राहणार. हे सरकार संविधानाला सन्मान करणारा सरकार आहे. मोदी साहेबांनी संविधानाच्या ज्या दिवशी शपथ घेतली प्रधानमंत्री पदाची, त्या दिवशी मोदी साहेबांनी जाऊन संविधानासमोर आपलं डोकं नतमस्तक त्या ठिकाणी खाली ठेवलं आणि संविधानाला पाया पडले. ते संविधान सुरक्षित आम्ही ठेवू, त्या संविधानाप्रमाणे वागू, एस सी एस टीचं आरक्षण कायम ठेवू आणि मराठ्यांना न्याय देऊ, ओबीसींनाही न्याय देऊ आणि सर्वांना सोबत घेऊन आम्ही काम करू. अशा प्रकारची आपल्याकडून आप विनंती आहे. आपण साथ द्या, आपण आशीर्वाद द्या आणि महायुती सरकारला निवडून द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.